आम्ही जेव्हा लव्ह मॅरेज करायचा डिसिजन घेतला होता ना, तेव्हा आमच्याकडे अगदी कमी दिवस होते, 15 ते 20 दिवस होते आणि त्याच्यामध्ये शॉपिंग वगैरे काहीच पॉसिबल नव्हतं. आणि आणखी एक ट्विस्ट असा होता की माहेरून मला काहीच नेता येणार नव्हतं, म्हणजे कपडे किंवा डेली वेअरचे कपडे वगैरे असं काहीच नाही, बाहेर जायचे वगैरे काहीच नाही. आणि मला असं होतं की आता शॉपिंगसुद्धा करता येणार नाही, कारण खूप कमी दिवस आहे आणि लग्नाची बाकीसुद्धा तयारी करायची, म्हणजेच मंगळसूत्र, साडी हे सगळं. म्हणून मी तेव्हा डेली वेअरचे कपडे किंवा बाहेर नॉर्मली जायला कपडे सगळे स्किप केले होते आणि असं वाटलं की लग्नानंतर घेईल, पण त्याच्यानंतर सुद्धा राहून गेलं. त्यानंतर माझं वेट गेन झालं तेव्हा मी स्किप केले, कारण वेट गेन झाल्यावर कपडे वगैरे घेत नाही मी, कारण ते येत नाही नंतर. मग काय, आता मला चान्स भेटला होता म्हणून आता मस्त 2-3 कॉर्ड सेट घेतले होते. मी आज झुडिओमध्ये आले होते, 2-3 कॉर्ड सेट घेतले. त्यानंतर ना मी थोडीशी ज्वेलरीसुद्धा बघितली. मला असं वेगवेगळे ना नेक पीस वगैरे घालायला आवडतात आणि त्यांना ना हा वन पीस खूप जास्त आवडला होता माझ्यासाठी. पण मी असं ठरवलं की वेट लॉस करेल आणखी आणि मग हा वन पीस घेईल. त्यानंतर मग यांना थोडीशी शॉपिंग करायला लावली मी, कारण हे सुद्धा माझ्यासोबत शॉपिंग करत नव्हते. शॉपिंग करायला लावली बळच यांना. त्यानंतर आम्ही बिलिंग केली आणि बिलिंगला आज भरपूर गर्दी होती, कारण आज सेल होता I think झुडिओमध्ये. त्यानंतर आम्ही बिलिंग वगैरे करून झाल्यावर घरी आलो, जेवण केलं, त्यानंतर आईस्क्रीम खाल्ली ना. असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.